कल्याण आरटीओच्या नवनिर्मित इमारतीचा उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. कल्याण पश्चिमेकडील उंबर्डे गावात कल्याण उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची नवीन अद्ययावत आणि सुसज्ज इमारत उभारण्यात आली आहे. रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याण डोंबिवलीत विविध लोकाभिमुख कामांचा शुभारंभ करण्यासाठी आले होते. विकास कामांचा शुभारंभ केल्यानंतर त्यांनी उंबर्डे येथे आरटीओची नवीन अद्ययावत प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन केला. या प्रसंगी राज्याचे परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शहरप्रमुख रवी पाटील तसेच कल्याण आरटीओचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपल्याला कल्पना आहे की मागच्या काही वर्षांमध्ये कल्याण शहराचा ज्या स्पीडने विकास झालेला आहे आणि याकरता त्यांची जी सध्याची जुनी वास्तू होती ती अपुरी पडत होती आणि हे एक प्रशस्त इमारत या ठिकाणी आर टी ऑफिसला मिळालेली आहे. या ठिकाणी ही जी नवीन इमारत आहे, इथे सगळ्या सुविधा आहेत, कर्मचाऱ्यांना व्यवस्थित जागा आहे, जे अभ्यागत आहे त्यांच्याकरता व्यवस्थित जागा आहे, सगळे सेक्शन्स वेगवेगळे आहे. या ठिकाणी सिम्युलेटर्स राहणार आहे, एक ट्रॅफिक पार्क या ठिकाणी आहे जेणेकरून की जे लहान मुलं आहेत त्यांना अपघाताच्या नियमांची सगळी, रस्त्याच्या नियमांची सगळी त्यांना माहिती मिळेल आणि अशा सगळ्या पद्धतीने सुसज्ज हे कार्यालय आहे. निश्चितपणे आता याचा नागरिकांना जास्त फायदा होईल.